ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन सायली दोघंही आश्रमात जायला निघतात. सायली पिवळ्या कलरची साडी घालते. अर्जुन तिला म्हणतो की आश्रमात जाऊन तुम्हाला काय दिवा लावायचा आहे का? मी घातलेले कपडे गडद रंगाचे आहेत, म्हणजे अंधारात कोणीही मला ओळखणार नाही. तुम्ही पटकन जाऊन दुसरा ड्रेस नेसा. यावर सायली बोलते की ड्रेस घालतात, नेसत नाहीत. किल्लेदारच्या घरी किल्लेदार प्रियाला सांगतो की अर्जुन परत कोर्टाकडे परमिशन मागत आहे आश्रमात जाण्यासाठी, त्याला काहीतरी शोधाशोध करायची आहे. प्रियाला टेन्शन येतं. नंतर किल्लेदार जेवण करून निघून जातो. सुमन टेबल आवरायला घेते. नागराज प्रियाला बोलतो वाट लागली आहे आपली आता, अर्जुनला आश्रमात पुरावे सापडणार. प्रिया म्हणते की मला वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आलंय, माझ्या सामानाचं गाठोडं मी तिथेच एका फरशीखाली लपवून ठेवलं आहे. अर्जुन आश्रमात गेल्यावर त्याच्या हाती ते लागलं तर नागराज प्रियाला खूप बोलतो. ते जर गाठोडं अर्जुनला सापडलं तर त्याला कळणार की तू खरी कोण आहेस. नागराज प्रियाला सावध करतो की अर्जुनला आश्रमात जायची परमिशन मिळण्यासाठी एका दिवसाचा वेळ लागेल, त्याच एक दिवसात तुला तुझं सामान काढावं लागेल. अर्जुन सायली तयार होऊन आश्रमात जायला निघतात. इकडे प्रियाही घरातून लपत लपत आश्रमात जायला निघते. निघताना तिला सुमन दिसते. ती जिन्याखाली लपून बसते. सायली निघताना अर्जुनला म्हणते की मी आईंना सांगून येऊ का? अर्जुन म्हणतो की हो, मम्माला पण घेऊन ये, नंतर डॅडाला पण घेऊन या, विमल आणि अस्मिता ताईला पण घेऊन या, शेजारच्या लोकांना बोलावून सगळे आपण एका बसमध्ये बसून आश्रमात पिकनिकला जाऊयात. अर्जुन सायलीची मस्करी करत असतो. प्रिया लपत लपत आश्रमात घुसते. एका काठीच्या मदतीने आश्रमाचं दार आतून उघडते. तेवढ्यात तिला कंपनीचा कॉल येतो. तिचा मोबाईल जोरात वाजू लागतो. ती फोन कट करते. मोबाईलची टॉर्च ओपन करते. तेवढ्यात तिला ती फरशी दिसते ज्याच्याखाली तिने तिच्या सामानाचं गाठोडं लपवलेलं असतं. खूप प्रयत्न करून ती फरशी बाजूला करण्याचा प्रयत्न करते. नंतर फरशीवर विळ्याच्या सहाय्याने मारा करते. थोड्या वेळाने फरशी खालून लूज होते. प्रिया फरशी बाजूला करते आणि आत बघते तर काय, आत काहीच नसतं. इकडे अर्जुन सायली अजून आश्रमात पोहोचलेले नसतात. सायली त्याला विचारते की आतापर्यंत खूप शोधाशोधी केली पोलिसांनी आणि तुम्ही सुद्धा, मग आता काय पुरावे मिळणार? अर्जुन तिला समजावतो की कधी कधी एखादी गोष्ट सापडायची राहून जाते, तर कधी कधी गोष्टी आपल्या समोर असतात पण क्रिमिनलच्या विरोधात त्याचा वापर कसा करायचा ते समजत नाही आणि जेव्हा लिंक लागत जाते तेव्हा कळतं. इकडे प्रियाला खूप टेन्शन येतं कारण तिने ज्या ठिकाणी गाठोडं ठेवलेलं असतं ते तिला भेटत नाही. ती आठवण्याचा प्रयत्न करते की नेमकं तिने कुठे गाठोडं ठेवलं आहे. नंतर तिला आठवतं की तिने त्या फरशीखालून ते गाठोडं काढलं होतं पण ठेवलं कुठं. ती खूप आठवण्याचा प्रयत्न करत असते पण नेमकं तिने ते गाठोडं कुठं ठेवलं हे तिच्या लक्षात येत नाही. सायली अर्जुनला आश्रमाच्या मागचा बाजूचा रस्ता दाखवते आणि म्हणते आता दोन मिनिटात आपण आश्रमात. इकडे प्रियाची शोधाशोध चालू असताना अचानक ती अर्जुन सायलीच्या गाडीचा आवाज ऐकते. तिला वाटतं पोलीस आले असतील, पण तिला अर्जुन आणि सायली आश्रमात येताना दिसतात. तिला वाटतं आता मी फसले, मला इथून निघावं लागेल, पण माझं गाठोडं इथं सोडून चालणार नाही, मला ते शोधावंच लागेल. इकडे सायली अर्जुन आश्रमात आत घुसण्यासाठी मार्ग शोधत असतात. सायली त्याला मागची खिडकी आणि दार कुठे आहे ते दाखवते. प्रियाला ते दिसतं की दोघेही मागच्या दाराकडे गेले आहेत. तिला लक्षात येतं की मागची लाईट मी चालूच ठेवली आहे. ती पळत जाऊन लाईट बंद करणार तोपर्यंत अर्जुन आणि सायली मागच्या दारापाशी येतात आणि दार उघडण्याचा प्रयत्न करू लागतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन एकमेकांसोबत प्रेमळ क्षण घालवत असतात. तेवढ्यात प्रियाचा मोबाईल व्हायब्रेट होतो.
अर्जुन सायली दोघंही हा आवाज ऐकतात आणि त्या दिशेने जाऊ लागतात.